नमस्कार मित्रांनो, आज जे आपण व्हिडिओ पाहणार आहे तीस एक दोन हजार चोवीसला पूर्ण डॉर्फ जास्वंद. आता जास्वंदमध्ये आपल्याकडे जे व्हरायटी मिळतात, त्याचबरोबर आपले एक जे व्हिडिओ रोजच्या रोज पाहणारे ओमकार गोसालकर यांची मला कमिटमेंट आली आहे, सर आज आजचा व्हिडिओ आपल्यासाठी फुलझाडाचा बनवा. तर आज आपण फुलझाडामध्ये आपल्याकडे आनंद, कामिनी, त्याचबरोबर जास्वंद. जास्वंदमध्ये ही पूर्णपणे डॉर्फ जास्वंद. आता ह्याच्यामध्ये डॉर्फ म्हटलं तर बुटकी आणि त्याचबरोबर फ्लॉवरिंग जास्त असणारी अशी आपण जास्वंदीची माहिती घेणार आहे. आता ही जास्वंद जर म्हणलं तर हिची आपण जास्वंदची शेती पण करू शकतो आहे. जे आपल्याला महाराष्ट्रात जी मंदिरं असतात, आता फॉर एक्झाम्पल महालक्ष्मी मंदिर, तिथं पूजेसाठी, त्याचबरोबर ग्रा ग्रामीण भागातील लोकांना रोजगार मिळवून शहरी भागातील लोकांसाठी जास्वंदमध्ये, त्याचबरोबर केवडा अशी जी मंदिराच्या बाहेर बरीच लोकं जी फुलं विकतात, तर ही जास्वंद जी आपण डॉर्फमध्ये लावली तर ह्याचा आपल्याला कमी ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त फुलं येणाऱ्या ह्या जाती आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये आणि बुटकी बुटकी जास्वंद. त्यामुळे जर आपण बघितलं तर महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला असेल अशी महाराष्ट्रात शिर्डी देवस्थान अशी वेगवेगळी देवस्थान आहेत, तिथं अशी फुल फुले जी देवाला देण्यासाठी जी लोकं विकत असतात तर त्यांनी ही लागवड केलेली आहे. त्यांना आपण जी रोपं देतो ही डॉर्फ जास्वंदची रोपं देत असतो. त्याचा फायदा काय आहे तर ह्या जास्वंदला डेली फुलं येणार आणि क्वांटिटीमध्ये जास्त असणार. आता आपण कळीवरती बघू शकतो, तर अशा प्रकारची जी पूर्ण जास्वंद असते ही बुटकी जात असते आणि झाडाला पूर्णपणे आपल्याला फ्लॉवरिंग जे असतं ते जास्त प्रमाणात येतं. तर शेतकरी बंधू, आपण रोज झाडांची माहिती घेतो आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जास्वंदची माहिती घेणार आहे. जास्वंद जर म्हटलं तर डॉर्फ जास्वंद आणि त्यामध्ये कलर जर म्हटलं तर भरपूर कलर येतात, बघू शकतो आपण. तर आम्ही जी अशा प्रकारची जास्वंदची डॉर्फ रोपं तयार करतो आहे ही लागवड करून बरेच शेतकरी बंधू हे जास्वंद असेल, सोनचाफा असेल, असे सर्व प्रकारची जी आहेत ती पूर्णपणे मंदिरांना फुले देण्यासाठी ग्राहक वर्ग घेणार असतो. तरी फुलं बारा महिने याला फ्लॉवरिंग असतं आणि अगदी कमी उंचीवरतीच आपल्याला काढणीसाठी सोपं आणि डेली फुलं असणारी आणि क्वांटिटीमध्ये फुलं येणारे असे हे डॉर्फ जाती असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत पूर्णपणे हा प्लॉट हा असा डॉर्फ जास्वंदीचा बनवलेला आहे. आता डॉर्फ जास्वंद म्हटलं तरी जी किंमत साठ रुपये असते आणि बॅग असते खाली तीन किलोची. त्यामध्ये फुलांची जी स्टेज असते ती वेगवेगळी असते. कलर बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये.
त्याचबरोबर आपण अशा प्रकारची मिनी जास्वंद, डॉर्फ जास्वंद अशी लावू शकतो. भरपूर प्रमाणात त्याला फुल फ्लॉवरिंग येत असतं. बघू शकतो आता एकदम बुटकी असल्यामुळे किती प्रमाणात त्याला फुलं आहेत. तर अशा प्रकारची ही जी जास्वंद आहे आणि लोकल जी असते ते अशा प्रकारची पांढरी असेल, गुलाबी असेल अशी जास्वंद असते. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. बघू शकतो जास्वंदीकडे आपल्याकडे टोटल बारा कलर आहेत आणि जी आपली रेग्युलर साधी असते जास्वंद ती अशा प्रकारची असते. त्याचबरोबर आपल्याकडे अनंत, मोगरा, पारिजातक अशी सर्व रोपं मिळत असतात. अशा प्रकारची डॉर्फमध्ये वाढणारी. तर त्याचबरोबर आपल्याकडे कामिनी, कामिनी ही बुकेसाठी पण वापरतात आणि याला फुलं पण येतात, त्याचा स्मेल चांगला असतो. अशा प्रकारची कामिनी मिळते. साधारण हे कामिनीची किंमत तीस रुपये आहे. ह्याला फुलं पण येत असतात. या व्हिडिओमध्ये आपण आता फुलं पण जर कटिंग नाही केलं तर फुलं आपल्याला भेटत असतात. हे अशा प्रकारची फुलं येतात, त्याला स्मेल चांगला असतो. हे कंपाऊंडला पण आपण लावलं तरी चालतं, ग्रीनरी दिसते, पूर्ण हिरवागारपणा. अशा प्रकारची कमी उंचीमध्ये वाढणारी कामिनी पण लावू शकतो आपण. आता हे बुकिंगनुसार शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे तर ही जास्वंद वेगवेगळ्या कलरमध्ये, सफेद कलर, पिवळा कलरमध्ये अशी वेगवेगळी बाजूला करून ठेवली जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि ओमकार घोसाळकर यांच्या मागणीवरून, कारण माझे नियमित क्लायंट आहेत की त्यांना ते डेली व्हिडिओ बघत असतात, प्रत्येक व्हिडिओला लाईक देत असतात, त्यासाठी त्यांचं मनापासून धन्यवाद. याच व्हिडिओमध्ये आपण मोगरा हे पण पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण जे फुलझाडांचे व्हिडिओ पाहतोय त्यामध्ये बटन मोगरा, बटन मोगरा म्हणजे हा पूर्णपणे गजऱ्यासाठी वापर होतो. त्याचबरोबर याला स्मेल मिळतो. आपल्याकडे फुलझाडामध्ये म्हणलं तर सोनचाफा असेल, अशी सर्व झाडं मिळतात. आता हा बटन मोगरा कलमी असतो, अशा प्रकारचे त्याला फुले येत असतात. आपल्या व्हिडिओ चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, सर्व फळझाडाची माहिती, त्याचबरोबर अशा प्रकारची जी नर्सरीची आपली फुलझाडं आहेत, मोगरा, सोनचाफा, आनंद, पारिजातक अशी सर्व रोपं मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जर आपण सबस्क्राईब केलं तर आपल्याला घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील, त्याचबरोबर सर्व फळझाडाची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
आपल्याकडे पिंक लिली पण मिळते, बघू शकतो आपण. अशा प्रकारची डॉर्फ वाढणारी असं फ्लॉवरिंग असतं. आणि जसं आपण डॉर्फ जास्वंद बघितली तशी डॉर्फ पिंक लिली पण बघू शकतो. अशा आपल्याकडे भरपूर व्हरायटी मिळत असतात. कलरमध्ये हेलिकोनिया बघू शकतो आपण. आता ह्याच्यामध्ये आम्ही मिक्सिंग करताना तीन कलर केलेले आहेत, वेगवेगळे कलर. बारा महिने असं फ्लॉवरिंग राहतं आणि बघायला लुक चांगला होतो.